की आम्ही नितीन गडकरीजींना महाविकास आघाडीतून निवडून आणू. अरे बाबा, तू स्वतःच्या मुलाला पहिला वरळीतून निवडून आणून दाखव महाविकास आघाडीच्या नावाने, मग आमच्या नितीन गडकरी साहेबांबद्दल विचार कर. म्हणून ह्या नवीन ही नवीन जे बंटी बबली जे सगळीकडे फिरताय, उगाच बोंबाबोंब जे करताय, थोडा पत्रकार मित्रांना मी विनंती करेन, कधीतरी समोर बसलेली गर्दी दाखवा. तुळजापूरमध्ये सगळं खुलं मैदान होतं, खाल्या खुर-, खाली खुर्च्या होत्या. म्हणून ह्या बंटी बबलीला महाराष्ट्रात कोणीही गांभीर्याने घेत नाही. म्हणून पाहिजे तेवढं बोंबलत राहावं, पा-, पाहिजे त्याला खडी फोडावं, कोणी महत्व देत नाही. सकाळी भांडूपचा देवानंद बोलतो की दिल्ली समोर म्हणे लाचार, व्यापाऱ्यांसमोर लाचार. म्हणून हे आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे दिल्लीकडे गेले. लाचारीचं आता दुसरं नाव उद्धव ठाकरे झालेलं आहे. कारण का मातोश्रीची नवीन दहा जनपदमध्ये बसलेल्या मम्मी समोर किती झुकायला लागतंय हे आता लोकसभेचे जेव्हा सीट जाहीर होतील तेव्हा दिसतील. महाविकास आघाडीची सत्ता असताना वाकून वाकून गळ्यात बेल्ट लावायला लागला, जो आता गायब झालेला आहे. आता तुरु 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 पुरा राज्यामध्ये फिरण्याचं काम सुरू आहे. आणि जेव्हा जनतेला गरज होती, मुख्यमंत्री म्हणून आधार देण्याची गरज होती, तेव्हा गळ्याला बेल्ट लावायचं नाटक, नौटंकी केली आणि घर सोडण्याची पण हिंमत दाखवली नाही. म्हणून कितीही बोमाबोम क-, करून दे ह्या बंटी बबलीला, महाराष्ट्राच्या जनतेवर काही फरक पडणार नाही.